नमस्कार मंडळी, मी साहिल पटई, माझं गाव या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण जात आहोत यश आणि किरणसोबत रात्रीचे खेकडे पकडायला. तर चला मित्रांनो, बघूया किती खेकडे भेटतात ते.
काळोख बघ किती झालाय. थंडी पण खूप आहे ना.
मजबूत थंडी एकदम.
काळा, मी बॅटरी दे धरतो.
धर.
तू व्हिडिओ काढ सरळ आमची पण आणि तुझी पण. ये हटून ये. पिशवी पण धरावी लागेल ना तुला.
अहो ते समजलं, ते दे आता. ते मी समजून जातो तसं.
कशा भेटतात काय कुर्ले पण? तसेच जाऊया.
एकदम परफेक्ट दिसतोय.
खाली वाकून घेतलं आमचं असं पाठवून घेतलं तरी चालेल. Back piece.
यशला पहिलीच कुर्ली भेटली आहे. आपली सुरुवात झाली आहे कुर्ली भेटायला. अजून किती भेटतात ते बघूया कुर्ल्या. उचल. ह्यो पळते काय? हा, उचल उचल.
हो, ते तर आहे. जरा किती आहे घर पे?
दाखव.
घरी जातोस की? काय ते? घरी जातोस की? होय. बेल आहे मोठी.
तुम्ही कॅमेरा दाखवणार. दोन कुर्ल्या सोडल्या मी अशा तुम्हाला.
डेंगा पण गेला तुझा.
तिसरी कुर्ली भेटली. हा, एक मिनिट.
हा.
काय पाच सहा झाले ना, पाच सहा कुर्ल्या झाल्या आहेत. अरे किरणच्या हातातून बघूया. कुठं टाकला निंबू घालवला नव्हती. पकडला पकडला.
म्हणून मी असं नेत नाही कुठे आला.
हे यायला आमच्या हातातून कुर्ली गेली तर होणार आहे का मला? हा, आई बाई बाई.
अरे दणकट कुर्ली पकडला दिसल्या. बॅटरी बंद करायचं इथे जरा जरा कपडा.
तू जरा पुल कर हे.
तू फ्लॅशलाईट बंद करशील बाळा.
फ्लॅशलाईट बंदच आहे. उचल.
हाय गाजवलेलं इकडे, गाजवला ना इकडे.
यशानं मस्त हाय गाजवलं ना, गाजवलं ना यशान.
आणि तू बंद कर तुझी फ्लॅश. हा, त्याचा हात दाखवेपर्यंत ती कुर्ली
माझे चावायची.
हे करतो.
किती गेले? हे बघ
हाय हाय तिथं आहे. तू बॅटरी ही काढ ना.
दगड दगड,
हा हा, खाली जाते, खाली गेली. इथे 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 गेली.
हे बघ हे बघ हे बघ, या दणकड अशी किती. थांब ही बॅटरी. पावसात किती किरण पाणी असतं इथं,
एक पुरुष
आणि आता बघ किती आहे.
एक पुरुष काय मला जास्त असलं तरी.
आपलं गणपती विसर्जनचं करायचं एकमेव ठिकाण आहे ते.
नाही जास्त.
तिथल्या यशाला कुर्ली भेटणार. यशा कसा.
त्या
पण ठेवशील काय पप्पा बिप्पा नीट ठेव.
मी आता मामाकडे गेलो.
तर आपल्या 10 एक कुर्ल्या भेटल्या आपल्याला.
जास्त एक म्हणू नको, 15-20 म्हणा.
म्हणजे आता काय सीझन नाही रे कुर्ल्यांचा.
तरी पण रे.
तर मित्रांनो, आम्हाला आता फक्त 10 एक खेकडे भेटलेले आहेत आणि रात्र पण खूप झालेली आहे आणि उशीर पण झाला आहे. ही व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Good bye.